पाऊस आलाय काय? पाऊस आलाय आपल्या इथं? कसं काय पाऊस आलाय? काय, तू वली झाली काय? कसं काय वली झाली बरे? राम राम मंडळी. तर मित्रांनो, माझं स्वप्न पूर्ण होणार आहे. स्वप्न म्हणजे असं आहे मित्रांनो, कलर्स मराठीवर शनिवारी रविवारी संध्याकाळी 9 वाजता ह्यो शो असतोय. तर त्या शोमध्ये आम्ही चाललेलो आहे. ह्याच्या आधी मी 2-3 व्हिडिओ टाकलेले आहे. तर आता फायनली मी पुण्यामध्ये आलेलो आहे. तर पुण्यामधून आम्ही मुंबईला जाणार आहे. आज मुक्काम आहे इथं माझा पुण्यात. तर दुसरी गोष्ट म्हणजे खरंच रील्सच्या प्लॅटफॉर्म म्हणजे आम्ही टिकटॉकपासून काम करतो मित्रांनो, आणि खरं तर तुमच्या प्रेमामुळे आणि तुमच्या सपोर्टमुळे आज आम्ही चला हवा येऊ द्या शो, सॉरी आता तो शो बंद झालेला आहे, मी त्याचंच नाव घेतोय. तर नवीन शो आहे हसताय ना हसायला पाहिजे, दर शनिवारी आणि रविवारी रात्री 9 वाजता कलर्स मराठी टीव्हीवर. तर ह्या शोला आम्ही चाललेलो आहे. तुमच्या प्रेमामुळं आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आमच्या परीचा व्हिडिओ एवढा व्हायरल व्हायला लागलेत की त्यांच्यापासून पोहोचले. बरीचशी लोकं तिथं येऊन गेलेले आहेत. एक 2-4 एपिसोड झालेले आहेत त्यांचे. तर आम्ही पण चाललेलो आहे. असं सपोर्ट राहू द्या. अजून पुढं पुढं काय काय प्रगती होईल तुम्हाला बघायलाच मिळेल. तर काही लोक म्हणत असतील की दादा तुमची जरा प्रगती कमीच आहे, जरा स्पीड कमी आहे. तर कसं आहे मित्रांनो, स्पीड कमी असलेलाच बरा. जास्त स्पीड असल्यावर बी काय होतं विषय तुम्हाला तर माहितीच आहे, सनकन जाणे सनकन आपटणे. तर पुण्यात आलेलो आहे. विशेष म्हणजे आता सध्या बघा इथं काय चाललंय. चो ए <laughs> चिड्या थांब पिला थांब, मी आलो. तर आमच्या जरा प्रगतीला स्पीड कमी आहे. त्याचं एक कारण म्हणजे असं आहे मित्रांनो की सपोर्ट सिस्टम जरा थोडीशी कमी असल्यामुळं आम्हाला थोडासा प्रॉब्लेम येतोय. कॅमेरा धरायला सुद्धा आमच्याकडे व्यक्ती नसते, आम्ही त्याच्यासाठी स्टँड यूज करतो. पण काय होतंय की थोडासा पण सपोर्ट असायलाच पाहिजे, कॅरेक्टर असायला पाहिजेत. त्यामुळे थोडंसं प्रगतीला आणि भरभराटीला थोडासा स्पीड हा कमी आहे. पण तुमच्या प्रेमामुळे आणि तुमच्या सपोर्टमुळे बरंच काही आता सिद्ध होत चाललेलं आहे. ज्या शोसाठी मी तडफडत होतो ह्या शोमध्ये मी कधी जाऊन बसल असं माझी इच्छा होती, पण आज ती इच्छा माझी पूर्ण होते. ज्यावेळेस मला कोरोना झाला होता मित्रांनो, तर मी कोरोना झाल्यापासून ते बरा होईपर्यंत एकच शो बघायचो, हसताय ना सॉरी चला हवा येऊ द्या ह्या शो बघत होतो. हसून अशा शिरा रिकाम्या व्हायच्या. जोपर्यंत तो शो मी बघत होतो तोपर्यंत माझ्या मनात कधी विचार येत नव्हता की आपण ढगात जाणार आहे. पण ज्यावेळेस माझा 1.5 GB data संपायचा त्यावेळेस मी म्हणायचो की यार आता आपलं काही खरं नाही. का तर कोरोनाची परिस्थिती माझी अशी होती की आम्ही काहीतरी लय म्हणजे संपलोच होतो, विषय डोक्यातनं काढून टाकला होता की आम्ही जगत नाही. तर खरंच आज त्या शोमध्ये आम्हाला जायला भेटायला लागलंय. आणि व्हिडिओ आता इथून पुढे जे कोणी नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा, का तर तुम्हाला सगळे सेलिब्रिटीज बघायला मिळतील मराठी. निलेश साबळे सर, परत भाऊ कदम, परत माहेरच्या साडीमधले अलका कुबलताई, अजून बरेच काही सेलिब्रिटी आहेत तिथं मराठी कलाकार आहेत.
काय रे बाळा? थांबा, चिव काय म्हणते आता बघूया जरा. <laughs> आता माझी बडबड बस झाली. आणि सबस्क्राईब करा, इथून पुढे तुम्हाला बघण्यासाठी बरंच काही तिथं धावणार आहे मुंबईमध्ये. आम्ही शोमध्ये तुम्हाला शो कसा असतो, स्टेज कसं असतं, तिथलं डेकोरेशन कसं असतं, सगळं बघायला मिळेल. तर चला आता थोडीशी चिवची बडबड बघूया. काय काय <laughs> काय काय कुठं आलाय तू? कुठं आलाय? ए कुठं? काय काय? ए परी कुठे? परी कुठे? होय का? परी कुठे गेली? टेरेसला गेली का? ए बल्या, यायचं का? यायचं का तुला? यायचं का?
बाय बाबा,
चला चला चला.
बाय.
तर ही बघा कायमस्वरूपी व्हिडिओ मध्ये गाऊनवर असते ती. हळूहळू तो रश्मी सोनवणे माहितीये का, त्या अँगल मध्ये मोडायला लागली. रश्मी ताई पण सारख्या गाऊनवर असतात व्हिडिओ मध्ये. गाऊनवाली बाई <laughs> हॅशटॅगच जोडलाय त्यांनी.
ती गाऊनवाले वन, तुम्ही गाऊनवाले टू.
हा, गाऊनवाली 1, गाऊनवाली 2. तुम्हाला मला वाटतं लय आळस आहे तुम्हाला कपडे बदलायचा. ड्रेस घालायला किती वेळ लागतो. त्या रश्मी ताईला पण ह्या मुद्द्यावर मी एकदा बोलणार आहे की ताई तुम्हाला नेमका काय प्रॉब्लेम आहे बाबा, सारखं गाऊनवरच असताय का? आळशी आहेत तुम्ही. तू तर आळशीच आहे, मला माहितीच आहे. तुला 2 मिनिट सुद्धा काय काय बाळा?
आवा ती बाळ धावती. बाळ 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 बाळ.
ए चिवड्या,
अहो तिकडे बघून ती बाळ म्हणती ना.
काय? आयो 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 आयो. चला आपण वरी जाऊ पलीकडे. आम्ही चाललोय टेरेसला. आव पाऊस आलाय काय? पाऊस आलाय आपल्या इथं? कसं काय पाऊस आलाय? काय तू वली झाली काय? कस काय वली झाली परे? काय करते तू? पावसाचं जाम वातावरण आहे. ए, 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 ए. <laughs> तर इकडे बघा शेताचा भाग आहे कसा. हा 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 हा, कस काय वाटतंय कडक उन्हाळ्यात. हे पुण्यातलं थेऊरफाटा आहे मित्रांनो. थेऊरफाट्यापाशी सासू सासरे राहतात. परे परे वाढ इकडे इकडे इकडे. काय होतंय तुला? तुला काय होतंय? तुला काय होतंय? तुला काय होतंय? ए चिवड्या, ए ए चिव, कुठं चाललोय आपण?
हसायलाच पाहिजे.
हसायलाच पाहिजे का? <laughs> किती हसायला पाहिजे?
लय.
लय हसायला पाहिजे. तिथं चाललोय. तसं नाही बाळा, हसताय ना. इकडे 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 तू इकडे.
काय?
या शोचं नाव नीट सांग, कोणता शो आहे?
हसायलाच पाहिजे.
तसं नाही, हसताय ना हसायलाच पाहिजे.
हसायलाच पाहिजे.
अगं तसं नाही ग, माझ्या माग म्हण, हसताय ना हसायलाच पाहिजे.
हसताय ना हसायलाच पाहिजे.
हा, तर पावसाचं एवढं वातावरण आहे सध्या, मला वाटतं पाऊस पडतोय काय की बहुतेक.
हसताय ना.
गार सगळं, म्हणजे आता 5 वाजल्यात. काय लय पाण्यात भिजू नको, आजारी पडशील, अजून मुंबईला जायचंय. तर इथं हायवे हा इथं. ए ए बिस्किट, आज ह्याला एवढी मज्जा वाटाली. चिवड्या माझ्या गालाला बिस्किट लावलं काय? ए चिवड्या, ए चू, ए ए चिवड्या.
बाबा, इथे सुद्धा पाणी आहे.
चिवड्याला हे शांत झालं, लय खेळतो उठल्यापासून. आणि एवढी बेजारी झाली, व्हिडिओ शूटच करता आला नाही. आम्ही घरापासून निघलो आणि डायरेक्ट गाडी लागली आणि कंडक्टर सॉरी ड्रायव्हर आमच्या ओळखीच निघाला व्हिडिओ बघणारा. मग मला म्हणला इंदापूरमध्ये गाडी जागा रिकामा होईल. कशाचं काय, मी बसलो त्याच्यापाशी इंजिनपाशी, मरणाचा चरा चरा पोळायला. त्यांनी स्वतः मला बेडशीट दिली, टाकली, बसा म्हणले आता ह्याच्यावर. आणि पाठीमागं प्रगतीला जागा मिळाली. आणि इथून थोडं मोबाईल बी धरा येणार, मला बसचा लय त्रास होतो, मला उलटी आणि तीन लय बेकार त्रास होतो. त्याच्यामुळं डायरेक्ट इथं आलो, जेवलो आणि जी झोपलो ते उठलोच बघा आता.
इथे सुद्धा पाणी आहे.
काय
इथे सुद्धा पाणी आहे. बघायचं का?
तिथं सुद्धा पाणी आहे.
बघायचं का?
हा हा, ती पाणी आहे का नाही?
बघा ह्याच्यात.
तुम्ही कोणी पाणी पाहिलं नसन, पाणी बघून घ्या. अरे हा घाण आहे पाणी काय या काय कसं चिवड्या?
हे काय नाही पाणी? हे काय नाही पाणी? काय? या. अय्यो.
परी पडशील जरा, शांतता जरा. चिवड्या, ए चिवड्या, ए कद्दू, दीदी कशी करते का? आता त्याला पहिलं बंद झालं तिचं जरा नाटकं बिटकं का बघायची आहे ना. ए, ए, हा भूक लागली त्याला, बिस्किट खायच्या नादात आहे. तर मित्रांनो पाऊस काय आलेला नाहीये, पण वाजा लागलाय, गडगड गडगड वाजायला लागलाय. त्याच्यामुळं आता चला खाली जातो. तर टिपकाय बी लागलंय. आणि थेऊर फाट्याला आम्ही बघा त्या पाठीमागं काहीतरी आहे बघा, मोठा बॅनर आहे, निर्माण डेव्हलपर्स, निर्माण डेव्हलपर्स कल्पतरू, कल्पतरू <laughs> प्लॉटिंग वाटतं होतं. 3.5 लाख रुपयात प्लॉट. तर इथं थांबलोय आम्ही, म्हणजे ह्या इथं सासू सासरे राहतात. तर ओके बाय मित्रांनो, जे कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओ येत आहे मुंबईचा, आणि मुंबईच्या व्हिडिओ नंतर डायरेक्ट हसताय ना हसायला पाहिजे, आतला सगळा सेटअपचा तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. तर ओके, असंच प्रेम राहू द्या, अशीच तुमच्या सपोर्टनं आम्ही पुढं चाललो आहे. तर thank you so much. तुमच्या प्रेमामुळेच आज आम्हाला त्या शोमध्ये जायला भेटलं आहे. आमचे व्हिडिओ व्हायरल झाले, लोकांना तुम्ही शेअर केले आणि त्यांच्या पोस्टर पोचले ते त्यांचा डायरेक्ट मॅसेज. आता तुम्ही तसं मॅसेज कोणाचा आला, तर मॅसेज आला बघा गौरी साबळे, डॉक्टर निलेश साबळे यांची वाईफ गौरी साबळे यांनी आम्हाला मॅसेज टाकला, तुम्ही इंटरेस्ट आहात का त्या शोमध्ये? तर okay, thank you so much. चला तर नेक्स्ट व्हिडिओची नक्की वाट बघा. कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.